नमस्कार, माझं एक गाणं आहे दनदन दनदन, मराठी बोला दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन, मराठी बोला दनदन दनदन, एक जबरदस्त एक गाणं. दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन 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 दनदन, आहो दनदन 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 दनदन, बोला बोला मराठी बोला दनदन दनदन, बोला बोला मराठी बोला दनदन दनदन, खन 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 दनदन दनदन, बोला बोला मराठी बोला दनदन दनदन, मराठी बोला दनदन दनदन. उपाय नाही पर्याय नाही, उपाय नाही पर्याय नाही, मराठी शिवाय, मराठी शिवाय कोणताही इलाज नाही, कोणता इलाज नाही, कोणताही इलाज नाही. उपाय नाही पर्याय नाही, उपाय नाही पर्याय नाही, मराठी शिवाय कोणताही इलाज नाही. म्हणून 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 दनदन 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 दनदन, शिका शिका मराठी दनदन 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 दनदन, अरे बाबा दनदन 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 दनदन, अरे बाबा दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन दनदन. सर्वांची शान मराठी, भारताची शान मराठी, जगाची शान मराठी, सर्वांची शान मराठी, भारताची शान मराठी, जगाची शान मराठी. मान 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 मान, प्रत्येकाचा मान मराठी, प्रत्येकाचा मान मराठी. दनदन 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 दनदन, कामे होतील दनदन दनदन, कामे होतील दनदन दनदन. आली मराठी तरच, जमली मराठी तरच, दनदन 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 दनदन, सर्वच कामे होतील दनदन दनदन, सर्वच कामे होतील दनदन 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 दनदन, अगं बाई दनदन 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 दनदन, अगं बाई दनदन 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 दनदन, अगं बाई दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन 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 दनदन, मराठी बोला दनदन दनदन. रुबाब मराठी, दरारा मराठी, अस्तित्व मराठी, रुबाब मराठी, दरारा मराठी, अस्तित्व मराठी, दर्जेदार मराठी, मूल्यवान मराठी, अनमोल मराठी, सर्वात महान मराठी. हिंदी इंग्रजी अरे सर्व भाषेचा बाप मराठी. म्हणून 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 दनदन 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 बोला बोला मराठी दनदन. म्हणून म्हणून दनदन दनदन बोला बोला मराठी दनदन दनदन. जाना जाना शिका शिका मराठी मराठी दनदन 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 दनदन. अरे बाबा दनदन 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 दनदन. अरे बाबा दनदन दनदन बोला बोला मराठी दनदन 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 बोला मराठी दनदन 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 बोला मराठी दनदन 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 बोला मराठी दनदन दनदन. राजा मराठी, जगाचा राजा मराठी, दणदणीत मराठी, श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ मराठी. राजा मराठी, जगाचा राजा मराठी, दणदणीत मराठी, श्रेष्ठ सर्वश्रेष्ठ मराठी. मराठी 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 सर्वात श्रेष्ठ मराठी. अलंकार मराठी, रत्न मराठी, हिरा मराठी, the boss Marathi. दनदन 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 बोला बोला दनदन दनदन मराठी बोला दनदन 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 बोला बोला मराठी दनदन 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 दनदन. अरे राव दनदन दनदन दरन दनदन दनदन. अरे अरे रे दनदन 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 बोला बोला मराठी दनदन दनदन बोला बोला मराठी दनदन दनदन बोला बोला मराठी दनदन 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 बोला दनदन दनदन बोला बोला दनदन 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 मराठी बोला दनदन दनदन. येत नाही येत नाही मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही, येत नाही, येत नाही. मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही, कळत नाही, समजत नाही. म्हणून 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 दनदन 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 शिका शिका मराठी दनदन दनदन शिका शिका मराठी दनदन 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 दनदन. अरे बाबा दनदन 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 दनदन. अरे बाबा दनदन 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 दनदन. शिका शिका मराठी दनदन दनदन शिका शिका मराठी दनदन दनदन. आली आली पाहिजे मराठी खन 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 खन. आली आली पाहिजे मराठी खन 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 खन. बोलली बोलली पाहिजे मराठी खन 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 खन. दनदन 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 बोला बोला मराठी दनदन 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 मराठी बोला दनदन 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 दनदन. अहो दनदन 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 दनदन. अहो दनदन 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 दनदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.